कापूस बाजाराविषयी आपण सविस्तर व्हिडिओ बघणार आहोत. कापूस खरेदी केंद्र सुरू होणार आहेत, कापसाला भाव कसा राहील, चला सविस्तर बघूया. यंदा सुरुवातीपासूनच कापूस बाजारात मंदी बघायला मिळत आहे. शेतकऱ्यांनी कापूस मागे ठेवला नव्हता, त्यामुळे शेतकऱ्यांनी कापूस मागे ठेवला नव्हता. भाव कमी असल्याने CCCIची खरेदी यंदा 100 लाख गाठींवर पोहोचली होती. परिणाम मागील 2 महिन्यापासून CCCIचा कापूस बाजारात विकला जात आहे. सरकारने आयात शुल्क कमी केल्यापासून CCCIने आपल्या कापूस विक्रीचे भाव खंडीमागे 2500 रुपयांनी कमी केले आहेत. CCCIकडे सध्या 24 लाख गाठी कापूस शिल्लक आहे. CCCIने आतापर्यंत 76 लाख गाठी कापूस विकला आहे. उरलेला कापूस CCCI या 5 महिन्यात विकणार आहे. नव्या हंगामात कापूस खरेदी वाढू शकते हे लक्षात घेऊन CCCIने आता सध्या तयारी सुरू केली आहे. CCCIने यंदा कापूस खरेदीसाठी नोंदणी ऑनलाईन केली आहे. तसंच आपल्या सोयीप्रमाणे स्टॉल शेतकरी बुक करू शकतात. CCCI 15 ऑक्टोबरपासून देशात कापूस खरेदीसाठी 550 खरेदी केंद्र सुरू करणार आहे. यापैकी महाराष्ट्रात 150 खरेदी केंद्र असतील. यंदा कापसाचे भाव दबावात राहण्याची शक्यता आहे, असं कापूस बाजारातील अभ्यासकांनी मत व्यक्त केलं आहे. त्यांचं म्हणणं आहे, शेतकऱ्यांनी यंदा CCCIलाच कापूस द्यावा, कारण खुल्या बाजारात कापसाचे भाव कमी राहू शकतात. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.